आता विषय केसांचा असेल तर केसांच्या अनेक समस्या असतात. कधी केस पांढरे होतात, कधी गळतात. पण मात्र बऱ्याच स्त्रिया केसांना केमिकलयुक्त कलर लावण्यासाठी घाबरतात. कदाचित आज आपण हा कलर लावत आहे याचा रिझल्ट आज चांगला येईल, आपले केस काळे होतील, आपले केस लाल होतील, परंतु समोर चालून जर याचे आपल्याला कुठले साईड इफेक्ट दिसले किंवा आपले केस आणखीच पांढरे झाले, आणि ही रियालिटी सुद्धा आहे की बऱ्याचदा आपण जेव्हा वारंवार कलर करतो तेव्हा केस आणखी पांढरे व्हायला लागतात. मग अशा वेळी केसांना मेहंदी लावणे योग्य वाटते आणि विशेष म्हणजे नैसर्गिक असल्यामुळे कोणालाही सूट होते. बऱ्याचदा असं काय होते ना की जेव्हा आपण hair colour केसांवर अप्लाय करतो त्यावेळी आपले डोळे खाजवतात किंवा डोळे केस धुतल्यानंतर लाल होते. याचा अर्थ आपल्याला ते सहन होत नाही किंवा त्याचं इन्फेक्शन झाल्यासारखं होतं आपल्याला. पण हे नैसर्गिक असलेली मेहंदी केसांवर कशी लावावी, त्यामध्ये कोणते पदार्थ आपण इन्क्लूड केले पाहिजे ज्यामुळे मेहंदीचा कलर छान येईल, तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hello everyone, welcome back to my channel. तर केसांना मेहंदी लावण्याआधी केस शॅम्पू करा, जेणेकरून केसांमध्ये असलेली धूळ निघून जाईल. जर तेल लावलं असेल आपण केसांना तर तेलाचा जो चिकटपणा आहे तेही निघून जाईल आणि मेहंदी व्यवस्थितपणे आपल्या केसांवर अप्लाय होईल व त्याचा रिझल्ट सुद्धा छान येईल. आता इथे एक असा गैरसमज होतो की आपण केसांना मेहंदी लावण्यापूर्वी केस तर शॅम्पूने धुतोच, पण मेहंदी लावल्यानंतर सुद्धा आपण जेव्हा केसांना शॅम्पू करतो तर त्यावेळी मेहंदीचा रिझल्ट आपल्याला छान दिसत नाही. म्हणून मेहंदी लावल्यानंतर जेव्हा आपण मेहंदी धुतो त्यावेळी शॅम्पू वापरणे टाळा. साधारणतः मेहंदी लावल्यानंतर पहिल्या दिवशी नुसतं स्वच्छ पाण्याने आपल्याला केस धुवायचे आहे, त्यानंतर मग 2-3 दिवसानंतर आपण शॅम्पू वापरू शकतो. आणि जर आपण केसांना मेहंदी लावत असू तर त्याआधी केसांवर तेल अप्लाय करू नये. तेलामुळे मेहंदीचा कलर छान येणार नाही व तुमची मेहंदी संपूर्ण वेस्ट जाईल. त्यामुळे तेल लावणे टाळा. जर लावलं असेल तर हेअर वॉश करा स्वच्छ आणि मग मेहंदी अप्लाय करा. मेहंदी भिजवताना शक्य असल्यास लोखंडी भांड्याचा उपयोग करा, त्यामुळे मेहंदीला अधिक काळवटपणा येतो आणि लोखंडाचा अर्क हा मेहंदीत उतरतो. लोह आपल्या शरीरासाठी, केसांसाठी, त्वचेसाठी अर्थातच चांगला आहे, त्याचे कुठलेही साईड इफेक्ट नाही. आणि विशेष म्हणजे मेहंदीला कलर हा अतिशय काळपट येतो. जेव्हा तुमचे केस पांढरे असतील आणि तुम्ही जेव्हा पांढरे केस लालसर थोडे काळे करायचे असतील तर अशा वेळी तुम्ही मेहंदी ही लोखंडी भांड्यातच भिजवायला पाहिजे. पण तुम्ही जर सेरेमिक, प्लॅस्टिक किंवा स्टीलचा वापर करत असाल मेहंदी भिजवण्यासाठी तर ते टाळायला हवं, त्यामुळे कुठलाही फायदा होणार नाही. या उलट लोखंडाचं भांडं हे खूप फायदेशीर ठरू शकतं. मेहंदी भिजवताना साधारणतः 6 ते 7 तास आधी भिजवा. जर सपोज आता तुम्हाला सकाळी लावायची असेल तर संध्याकाळी मेहंदी लोखंडी भांड्यामध्ये व्यवस्थितपणे भिजवून घेऊ शकता. 6 ते 6 तास लोटल्यानंतर छान असा कलर मेहंदीला येतो. आता प्रश्न पडला असेल की मेहंदी कुठली वापरावी, तर herbal Hina मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही ते वापरू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही एखाद्या आयुर्वेदिक शॉप असेल कुठलंही औषधांचं वगैरे तिथे गेले तर तिथेही तुम्हाला आयुर्वेदिक मेहंदी मिळून जाईल, तर ते मेहंदी तुम्ही वापरायला हवी. आता केसांवर मेहंदी अप्लाय करण्यासाठी एकतर सुट्टीचा दिवस निवडा किंवा जो दिवस तुमच्यासाठी रिकामा आहे तो निवडा, कारण मेहंदी लावल्यावर लगेचच 1-2 तासांनी तुम्ही केस धुतले तर त्याचा रिझल्ट व्यवस्थित येत नाही. साधारणपणे मेहंदी लावल्यावर एक 3 ते 4 तासानंतर जर केस धुतले तर त्याचा रिझल्ट हा अतिशय चांगला येतो. आता बरेच लोक सांगतात की मेहंदी भिजवताना रिठा, शिकेकाई, चहापत्ती, कॉफी किंवा मग आवळ्याचा रस किंवा आवळा पावडर याचा वापर करायला हवा. आपण जेव्हा केसांना मेहंदी लावतो तेव्हा एवढी गोष्ट लक्षात घ्यायला हवी की आपण केसांना मेहंदी का लावत आहे, आपल्याला नेमकी कुठली समस्या आहे. जर केसात कोंडा होत असेल तर त्यासाठी मेहंदीमध्ये दही मिसळून लावावे, जेणेकरून कोंडा नाहीसा होईल. जर तुमचे केस पांढरे असतील तर पांढऱ्या केसांसाठी मेहंदीमध्ये चहापत्ती किंवा कॉफी मिसळावी, त्याचबरोबर ती लोखंडाच्या भांड्यात भिजवावी, आवळा पावडर ॲड करावं, जेणेकरून मेहंदीचा कलर हा आणखी काळपट येईल आणि केसांना सुद्धा त्यामुळे काळा कलर येईल. केस थोडे रफ झाले असेल आणि तुम्हाला जर तुमच्या केसांचं टेक्स्चर थोडं सॉफ्ट करायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये अंड मिसळून लावू शकता, त्यामुळे केस खरोखरच खूप मुलायम होतात. मेहंदी लावताना या सगळ्या गोष्टी फॉलो करू तेव्हा आपल्याला नक्कीच त्याचा रिझल्ट चांगला येईल. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत, तोपर्यंत take care and bye bye.